तर आता आपण ना जोशी क्रिएशन यांच्या स्टॉलवरती आलेलो आहोत आणि हा एक नंबरचा स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आहेत स्पेशल रांगोळ्या आहेत, तर आपण चेक करूया इथे काय काय आहेत. तर ताई, तुमच्याकडे काय काय आहे सांगू शकता आम्हाला?
हां, माझं नाव सुनीता आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. आणि जोशी क्रिएशन प्रत्येक सणाला वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या घेऊन येतच असतं. मग ह्यावेळेला पण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आणलेल्या आहेत. सगळ्यात पहिला तुम्हाला मी ओ एच पी सीटचं कलेक्शन दाखवते रांगोळीमध्ये.
हे ओ एच पी शीट्स आहेत ना?
सीट आहे, हां, ही तुम्हाला पाठीमागे ओ एच पी सीट दिसेल प्लॅस्टिक, आणि यावरती आम्ही खरी रांगोळी स्टिक करतो.
हां हां, ह्या एक तर ह्या ओ एच पी शीट्स आहेत ना?
हं. ह्या ओ एच पी सीटचा आता मकर संक्रांत येणार आहे, पहिला सण नवीन वर्षाचा, तर त्यामध्ये आम्ही हे शुभेच्छा देण्यासाठी मकर संक्रांतीचे लेटरिंग्स आम्ही आणलेले आहेत.
आणि
त्यानंतर मग तिळगुळसाठी आम्ही काही लेटर्स घेऊन आलेलो आहोत. ह्यात तुम्हाला कलर्स अवेलेबल होतील. त्यानंतर
म्हणजे आपण रांगोळी काढून त्याच्यावर हे ठेवलं तरी पण आपलं काम होऊ शकतं.
नाही, तुम्हाला फक्त हे ठेवून द्यायचं. हे रेडी रेडी टू यूज आहे.
हां, म्हणजे आपण प्लेन मागे प्लेन बॅकग्राऊंड बनवले आणि त्याच्यावर हे ठेवलं तरी मस्त वाटेल.
हां, बस हे रेडी टू यूज आहे.
हां
तुम्हाला जस्ट फक्त ठेवून द्यायचं. मग आता समजा ही सगळी रांगोळी तयार आहे, तुम्हाला नेऊन हे टू वे टेपने स्टिक करायची किंवा फक्त ठेवून द्यायची आहे.
हां हां, म्हणजे आपल्याला अल्फाबेट्स हवे असतील तर आपण तिथे ठेवून द्यायचं.
बस, हां, तर तुम्ही ठेवू शकता हे.
हां
त्यानंतर आम्ही काही कुंकवाचे करंडे पण आणलेले आहेत.
हां, आता हळदी कुंकूला आपण आपण वापरू शकतो.
त्यामुळे हळदी कुंकवाला जेव्हा तुम्ही समारंभ करणार त्यावेळेला तुम्ही हे कुंकवाचं करंडे डेकोरेशनमध्ये ठेवू शकता किंवा वाण म्हणून पण तुम्ही हे देऊ शकता हळदी कुंकवामध्ये.
हां, हे काय काय रेंज असेल ह्याची?
ह्याची रेंज शंभरला तुम्हाला हळदी आणि कुंकू असं एकत्र येणार हे.
अच्छा, ओके ओके.
त्यानंतर हळदी कुंकवाचे पावलं पण आम्ही तयार केलेली आहेत.
हां, चार येतात, वाण पण म्हणून देऊ शकतो, बरोबर.
ही शंभर रुपयाला चार येतात. हे तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता. त्यानंतर हळदी कुंकवा डेकोरेशनमध्ये तुम्ही हळदी कुंकू हेही लावू शकता.
हे कसं आहे?
हे तुम्हाला दोनशे रुपयाला एक येतं. फक्त पाठी टू वे टेप लावून तुम्हाला, हां, खूप मोठं आहे.
दोनशेला एक आहे आणि बऱ्यापैकी मोठं आहे. आणि हे आणि किती पण आपण रियूज हे करू शकतो.
कसंही तुम्ही आता पाठीमागे टू वे टेप लावून जेव्हा स्टिक कराल तर तुम्ही सेकंड टाइम परत हे काढू शकता आणि दुसऱ्या प्लेसला तुम्ही परत त्याला स्टिक करू शकता.
हां, बरोबर. आणि हळदी कुंकू तर आपल्याकडे असतंच काही ना काहीतरी कारणामुळे.
असतंच असतं, कोणत्याही फंक्शनला हळदी कुंकू हे होतच, तर त्याला तुम्ही हे वापरू शकता.
हो, त्यामुळे आपण यूज करू शकतो.
त्यानंतर मग आम्ही हळदी कुंकू म्हटलं, मकर संक्रांत बोललं की पतंग तर येणारच त्याच्यामध्ये.
बरोबर.
तर तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये आणि कलरमध्ये पतंगसुद्धा अवेलेबल होतील. त्यानंतर आम्ही साईड कॉर्नर्स आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही तुळशी वृंदावन सुद्धा आणलेलं आहे. तुळशी वृंदावनचा उपयोग तुम्ही हे एक वाण म्हणून पण देऊ शकता आणि आज सध्याला लग्नाचं सीझन सुरू आहे तर त्यामध्ये रुखवतीमध्ये ह्याचा वापर तुम्ही नक्की करू शकता.
हां, बरोबर.
हा, ह्याची कॉस्ट चारशे रुपयाला एक आहे. क्वांटिटीमध्ये तुम्हाला रेट कमी करून दिला जाईल.
फोर हंड्रेड. हां, ह्याच्यामध्ये ही मोठी साईज मिळेल का?
मोठी साईज तुम्हाला कस्टमाइज करून दिलं जाईल.
हां हां,
त्यानंतर मग आम्ही मैरप आणलेली आहे ताटाभोवतीची.
ताटाभोवती ठेवण्यासाठी.
आता लग्न सराईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ह्याचा वापर करता येतो.
हो हो, केळवण वगैरे पण असतं, त्यामुळे मस्तच.
तुम्ही ह्याच्यामध्ये डिझाईन्स आणि कलर तुम्हाला आणखीन अवेलेबल होतील.
आणि रांगोळी काढलेली कशी पुसली जाते, हे चांगली आयडिया आहे.
हां, ही तुम्ही उचलून ठेवू पण शकता.
हां, जेवताना बसले.
त्यात आम्ही काही साईड कॉर्नर्स पण आणलेले आहेत.
हो,
त्यात पण तुम्हाला कलर आणि डिझाईन्स मिळून जातील. मग आम्ही बॉर्डर पट्टे आणलेले आहेत, कारण बॉर्डर उंबरठ्यावरती आपण हळदी कुंकवामध्ये किंवा काही फंक्शनला आपण रांगोळी काढतोच, तर तुम्ही याचा वापर मैरप म्हणून पण करू शकता, उंबरठ्यावरती पण तुम्ही एक दोन पट्टी लावू शकता.
हं, हं, हं.
ह्याची कॉस्ट सहाशे रुपयाला जोडी येते.
सहाशे रुपये जोडी.
हां, तर ह्यात तुम्हाला बघा डिझाईन्स आणि कलर्स पाहायला मिळतील.
ओ, खूप छान वेगवेगळे तुम्ही ह्यावेळी मस्त आहे आणलेले आहेत.
हो, आणि त्यानंतर मी ऐंशीवाली फुलं आणलेली आहेत.
हां.
हे तुम्ही डेकोरेशनला यूज करू शकता.
ही एटी रुपीज आहे ना? कोणतेही घेतले तरी?
हां, कोणतेही घेतलं तर. हे तुम्हाला हळदी कुंकवाचं पान पण त्यामध्ये मिळेल.
हां.
एक स्वस्तिक जो आहे जो आपल्या प्रत्येक सणामध्ये ह्याचा वापर होतो. मग तुम्ही ह्याचाही कंटिन्यू म्हणजे वापर करू शकता. तर ह्याचा पण कॉस्ट दोनशे रुपयाला एक आहे.
ते पान कसं होतं? एटी रुपीज आहे ना ते कोणतेही घेतले तरी?
ते हे हंड्रेड रुपीजचं एक पान आहे. ह्याच्यात तुम्हाला कॉस्ट कमी जास्त होते वेगवेगळ्या साईज प्रमाणे.
हां. ओ, साईज आपण कस्टमाइज करून घेऊ शकतो.
कस्टमाइज करून घेऊ शकता. ह्यात तुम्हाला साईड कॉर्नर कमळामध्ये आम्ही तयार केलेली आहे.
हां.
ही सहाशे रुपये जोडी आहे. ह्यात तुम्हाला डिझाईन्स आणि कलर्स मिळतील.
देवीच्या पूजांमध्ये वगैरे असे छान वाटेल पाटाच्या भोवती.
तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्हाला याची खूप ऑर्डर होती, त्याप्रमाणे आम्ही हळदी कुंकवाला पण थोडं कस्टमाइज डिझाईन करून आणलेले आहेत.
हां.
तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये दोनशे रुपयाला येते.
अरे वाह!
ही मोठी साईज चारशे रुपयाला आहे.
हां.
हे हळदी कुंकू समारंभात तुम्ही डेकोरेशनला वापर ह्याचा करू शकता किंवा आता लग्न सीझनमध्ये रुखवत म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता.
हे सुंदरच आहे म्हणजे. हो, हो, हो. खूपच छान आहे हे.
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर केलेलं आहे याच्यामध्ये.
एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
त्याने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्याच पण पाहायला मिळतील.
हो, साडी पण आहेत.
ही पैठणी आहे, तुम्ही वरची पट्टी पाहू शकता.
हां, ही अख्खी मोठी पैठणी.
पैठणी आणि पैठणी विथ नथ आहे.
हां, साईड अशी हाफ हाफ फोल्ड केली अशी.
ह्यात तुम्हाला कलर्स मिळतील आणखी वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत.
वेगवेगळे कलर.
त्यानंतर मी हा कलर सुद्धा आणलेला आहे, जो प्रत्येक सणामध्ये कलर्सचा आपण वापर करतो पूजा असताना.
हां, मंगल कलश. हो, कोणत्याही पूजेला पण याचा वापर होतो.
हा, तर तुम्हाला ह्या कलर्सचा पण वापर होऊ शकतो. ह्यात तुम्हाला साईज आणि कलर्स मिळून जातील.
हं.
त्यानंतर आम्ही काही मॅट्स आणलेले आहेत, समई सर्कल मॅट.
हो, समईभोवती, दिवाभोवती लावू शकतो.
दिवा लावताना आपण ह्याचा वापर करू शकतो. ह्यात पण तुम्हाला कलर्स मिळतील आणि साईज पण अवेलेबल होतील. आता हे झालं आपलं ओ एच पी सीटचं कलेक्शन. त्यानंतर तुम्हाला फेल्ट फॅब्रिक कपड्यामध्ये तुम्हाला काही कलेक्शन रांगोळी दाखवते.
हां, हे फॅब्रिक आहे का?
हा फेल्ट फॅब्रिक कपडा आहे, हा वॉशेबल असतो.
फ्लेक्झिबल हां.
तुम्ही कशाही प्रकारे ह्याला ठेवलं तरी पण हा फरक तसाच होणार आहे.
कसंही आपण याला हे करू शकतो.
ही आहे उंबरठ्यावरची रांगोळी.
अरे वाह! हां.
त्यानंतर आपण साध्या रांगोळ्या पण ठेवू शकतो. त्यात तुम्हाला हळदी कुंकवाचं पान सुद्धा दिलेलं आहे.
वाह! ते तर अगदी खरेखुरे एकदम छानच वाटतंय.
हे डेकोरेशनला तुम्ही कंटिन्यू नथ म्हणून याचा वापर करू शकता.
सुंदर, सुंदर.
त्यात आम्ही
यावेळी खूप व्हरायटी आलेली आहे.
आणि ह्याच्यात तुम्हाला हे पण मिळू शकतं.
अरे वाह!
हे पंचावन्न बाय पाच आम्ही तयार केलेलं आहे.
खूप बऱ्यापैकी मोठं आहे हे.
तुम्ही ह्याचाही वापर करू शकता. त्यानंतर आता आपण आले पॉलिमर प्लास्टिक. पॉलिमर प्लास्टिकमध्ये तुम्ही बघू शकता, हे जे तुम्हाला मोल्ड दिसतात ना, हे सगळे पॉलिमर प्लास्टिकचे मोल्ड आहेत आणि हे सगळे वॉशेबल आहेत.
पॉलिमर प्लास्टिकचे मोल्ड.
ओके.
कोणत्याही पाण्याने साबण ह्याचा वॉश करू शकता आणि लॉंग टाइम इन्व्हेस्टमेंट असते ह्याच्यामध्ये.
आणि किती पण वेळ आपण रियूज करू शकतो. हो हो हो
आता तुम्ही हे जे एकूण डिझाईन पाहताय ताटाभोवती ठेवलेली, ही संस्कार भारती रांगोळी आहे.
बरोबर.
तो आम्ही याचा set of two, set of four असं तयार केलेलं आहे. म्हणजे की तर हे एकूण डिझाईन्स आहेत, प्रत्येक डिझाईनचे दोन दोन मोल्ड तुम्हाला ह्यामध्ये मिळतील.
तर ह्या बॉक्समध्ये पूर्ण आपल्याला पूर्ण सेट मिळून जाईल.
बस, सगळ्यांचे एकूण डिझाईन मधले प्रत्येकाचे दोन दोन मोल्ड तुम्हाला मिळणार.
आणि हा कसा आहे सेट?
ह्याची कॉस्ट तुम्हाला तीनशे रुपयाला येते.
तीनशे रुपयाला.
मग आता ही रांगोळी मांडायची कशी, तर ताटामध्ये तुम्हाला असं कलर बेस बनवायचा रांगोळीचा आणि त्यावर तुम्हाला फक्त व्हाईट मोल्ड ठेवायचा आहे.
हां, आणि आपण डिझाईन हव्या त्या त्यातून घेऊ शकतो, वेगवेगळ्या अशी व्हरायटी होईल.
तुम्ही ह्या तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही डिझाईन तयार करू शकता.
हां,
त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये लहान कॉम्बो पण तयार केलेले आहेत.
मग हे हळदी कुंकासाठी तर खूप छान वाण आहे.
हां, तुम्हाला हा कॉम्बो पाहायला चौदा डिझाईन्स आहेत या कॉम्बोमध्ये.
चौदा. हां हां
एकाची कॉस्ट ऐंशी रुपयाला आहे. जर तुम्ही क्वांटिटी घ्याल तर त्यात तुम्हाला कन्सेशन दिलं जाईल कमी करून.
हां हां
त्यानंतर मग आम्ही काही प्लेट्स आणलेल्या आहेत.
हां
हे आपली यंत्र आहेत लक्ष्मीची, ते मी प्लेट्समध्ये आणलेले आहेत.
हां.
हे ऐंशी रुपयाला एक प्लेट आहे. हे तुम्ही वाण म्हणून पण याचा वापर करू शकता.
ड्युरेबल आहेत हे.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही हा स पॉलिमर प्लास्टिकच आहे कलेक्शन, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे शुभचिन्ह मिळणार.
हां
रांगोळी वेगळी आणि शुभचिन्ह वेगळी. शुभचिन्हामध्ये तुम्ही ओम श्री स्वस्तिक सरस्वती गणपती हे लक्ष्मीचे चार यंत्र, तीन यंत्र मिळतील. परत ही लक्ष्मी चार हे चिन्ह आहेत लक्ष्मीचे आणि हे चार यंत्र आहेत लक्ष्मीची.
हां
ल लक्ष्मी पद्म आहे, त्यानंतर मंडला आहे, कुबेर यंत्र आहे, ह्याच्यामध्ये अष्टदल आहे, ऐश्वर्या पण आहे. म्हणजे हे तुम्ही सिंगल सिंगल पीस आहे ना, तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आता ह्या एक पीस तीस रुपयाला एक आहे.
हां
हां, तर तुम्ही कोणते एक एक पीस वाण म्हणून तुम्हाला कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही वापर ह्याचा करू शकता.
देऊ शकतो आपण.
त्यानंतर आपले हे चार यंत्र आहेत लक्ष्मीचे, तर हा एक पीस चाळीस रुपयाला, हे पण तुम्ही वाण म्हणून कमी पैशामध्ये तुम्हाला अवेलेबल होत आहे. त्यानंतर मग
जर बल्कमध्ये घेतलं तर थोडं आपलं रेट हां कमी होऊन जाईल.
आणखीन रेट तुम्हाला कमी होणार. मिनिमम तुम्हाला वीस पीसपर्यंत घ्यावे लागतात, तर त्यात तुम्हाला रेट कमी करून दिला जातो.
हां, कमी होऊन जाईल, म्हणजे दोन डझन वगैरे असं.
आता हळदी कुंकू दोन डझन वगैरे घेऊ शकता. आता हळदी कुंकू म्हटलं की लक्ष्मीच्या पावलांचा वापर जास्त होतो. त्यात मी वेगवेगळ्या प्रकारची पावलं आणलेली आहेत.
बरोबर.
ही साधी पावलं आहेत, त्यानंतर ही अष्टलक्ष्मी पावलं आहेत, ही गोपद्म पावलं आहेत, त्यानंतर ही हळदी कुंकवाची लक्ष्मीची पावलं आहेत. तर अशा प्रकारे आम्ही पावलांचे प्रकार पण आणलेले आहेत. त्यानंतर मग बॉर्डर पट्ट्यांचा आम्ही आणलेला आहे.
हां, मग जसं आपलं त्या ह्याच्यामध्ये बॉर्डर ह्याच्यामध्ये हां.
जसं तुम्ही बॉर्डर पट्टी ओळशी पालथी तुम्ही उंबरठ्यावरती ह्याचा पण प्लॅस्टिक बॉर्डर पट्ट्याचा वापर करू शकता.
हो हो.
तर तुम्हाला ह्यात पण सहा डिझाईन्स आहेत, सहा डिझाईन्स आहेत.
हे पण छान ड्युरेबल आहेत, म्हणजे एकदा घेतले तर आपले वन टाइम इन्व्हेस्टमेंट.
तुम्ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते हे, लवकर तुटणार फुटणार किंवा असं काहीच प्रॉब्लेम ह्याचा येत नाही.
आपल्याला कलर भरायचे तर कलर पण भरू शकतो आपण.
पर कलर पण तुम्ही टेन्सेस म्हणून वापर करू शकता. आता हे झालं पॉलिमर प्लास्टिकचं. आता तुम्हाला जे मी शुभचिन्ह जे दाखवलं होते ना, ते तुम्हाला बॉक्समध्ये पण अवेलेबल होतात.
हां, मी तेच विचारणार होती ताई की बॉक्स असा आहे का म्हणजे हां.
कारण की बघा आता हे सिंगल शुभचिन्ह तीस रुपयाला एक आहे. असे दहा शुभचिन्ह तुम्ही घेतले तुम्हाला तीनशे रुपयाला मिळतात. पण जर तुम्ही हा जर शुभचिन्हांचा बॉक्स घ्याल ना, तर पूर्ण बॉक्स तुम्हाला दोनशे रुपयाला मिळतो.
बरोबर.
हा दोनशे रुपयाला तुम्हाला दहा शुभचिन्ह मिळतात, मग तुम्ही शंभर रुपये सेव्ह होतात ह्या बॉक्समध्ये.
हां, मग ते बरं पडेल आपल्याला. हां.
त्यामुळे तुम्ही हा बॉक्स ज्यांचा मीडियम बजेट आहे वाण द्यायचं ते लोक नक्कीच ह्याचा वापर करू शकतात, देऊ शकता.
हो, आणि ते एक घेतलं तर आपण बऱ्याच जणांना ते एक एक वाण म्हणून देऊ शकतो.
आणि प्लस ज्यांचं म्हणजे लग्नामध्ये कोण रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही ह्या बॉक्सचा वापर नक्कीच करू शकता. त्यात आम्ही संस्कृती सेट पण, हा काहीतरी वेगळं असं.
काहीतरी इनोव्हेटिव्ह. हो.
आणि हा संस्कृती सेट पण आम्ही तयार केलेला आहे. जसं की तुम्हाला चार यंत्र मी सांगितले की चाळीस रुपयाला एक आहे, पावलं पन्नास रुपये जोडी आहेत, तर त्यापेक्षा तुम्ही हा पूर्ण बॉक्सच घ्या, तुम्हाला तीनशे रुपयाला एक येतो, जेणेकरून तुमचे शंभर रुपये
हां.
ते शंभरचं आहे, मॅग्नेट आहे.
ते दीडशे रुपये ह्याच्यामध्ये एका बॉक्समागे सेव्ह होतात. मग तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे वाण
बरोबर.
आणि ही सरस्वती महासरस्वती ही सरस्वती, ह्याला असे खाली स्टँड येतील, म्हणजे तुम्ही असं उभं करू शकता.
पण देऊ शकता आणि लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट पण ह्याचं करू शकता. त्यानंतर मग आम्ही सरस्वतीमध्ये फ्रेम्स आणलेले आहेत, ते दाखवते बघा.
ऑफिसचा आपली स्वतःची जागा असते की जिथे आपण काम करतो बसून लॅपटॉप, त्याच्यावर त्या देव्हाऱ्यात
ह्या तुम्हाला इथे दिसतील एकशे वीस रुपयाला तुम्हाला फ्रेम मिळेल.
हां, हां.
ह्या प्लेटवर तुम्हाला सरस्वती मिळते.
पण बरेच जण स्टँड लावत नाही, असेच देव्हाऱ्यात पण ठेवतात, पत्र्याला
ते तुम्ही तुमच्या स्टडी रूममध्ये वगैरे लहान मुलांचा तुम्ही वापर करू शकता.
आणि ती शंभर शंभरच आहे.
आता त्याच्यामध्येच आम्ही फेल्ट फॅब्रिकमध्ये केळ्यांची पानं पण आणलेली आहेत.
ते पट्टीची ती दीडशे रुपयाला सजेस्ट करणार.
हे तुम्ही पानं पाहू शकता फेल्ट फॅब्रिकमध्ये, ही केळ्यांची पानं आहेत.
हां.
ही सगळ्यात मोठी साईज आहे तीनशे रुपयाला, ही मीडियम साईज आहे अडीचशे रुपयाला आणि सगळ्यात छोटी साईज आहे शंभर रुपयाला.
देवाच्या संकल्पात तुम्ही ठेवू शकता. आणि ॲक्रेलिक
ही सगळी पानं वॉशेबल असतात.
शंभर रुपयाला.
तुम्ही खरं जेवणाचं ताट किंवा वाट्या तुम्ही या पानांवर ठेवू शकता.
ठेवू शकतो ना? काय मटेरियल बोललात हे?
हे फेल्ट फॅब्रिक कपडा असतो, वॉशेबल असतो.
तिन्ही हे तिन्ही शंभर.
फॅब्रिकचाच आहे. हां.
म्हणजे हे असं पूर्ण फेल्ट फॅब्रिक आहे, वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता.
हां, म्हणजे ही पानं पण आहेत, विड्याची पानं पण आहेत.
आता ह्यात तुम्हाला विड्याची पानं पाहायला मिळते, आंब्याची पानं पाहायला मिळतील.
आंब्याची पानं आहेत.
हे सिंगल एक पान पंचेचाळीस रुपयाला आहे, पण तुम्ही दहाचा बंच घ्याल तर तीनशे रुपयाला तुम्हाला मिळतो.
आणि ही ही जी रांगोळ्या आहेत त्या?
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आता नवीन कलेक्शन दाखवते, म्हणजे उलनचं.
वुलनचं, हां.
उलनमध्ये तुम्हाला हाफ रांगोळी पाहायला मिळेल, फुलांमध्ये सर्कल आहे, हा पूर्ण फ्लॉवर तुम्हाला पाहायला मिळेल. ही आपली पारंपरिक रांगोळी ती पाहायला मिळेल आणि कमळाचे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील ह्याच्यामध्ये.
हे शंभर, हे शंभर, हे शंभर.
हां.
ही एक रांगोळी साडेतीनशेला आहे, पण तुम्ही क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट दिलं जाईल. आणि त्यानंतर मग आम्ही आणखीन एक प्रकार त्याच्यामध्ये आणलेला आहे, ते म्हणजे एम डी एफच्या रांगोळ्या. हे टेन्सिल्स आहेत.
एम डी एफचे, हां.
आता तुम्हाला जर कमीत कमी बजेट तुमचं वाण देण्याचं असेल तुम्ही ह्या नक्कीच एम डी एफच्या रांगोळ्यांचा वापर करू शकता. हे चाळीस रुपयाला एक रांगोळी आहे, हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकता किंवा त्याहून कमी हवं तर हे तीस रुपयाला पण तुम्हाला अवेलेबल केलेलं आहे,
बरोबर. हां.
काय काय द्यायचं तुम्हाला?
हे पण तुम्ही देऊ शकता रांगोळीचं.
हां, म्हणजे कोणतेही आपण अ, शुभचिन्ह छान-छान वेगवेगळे आहेत.
नक्कीच. त्यानंतर मग आम्ही उंबरठ्यावरचे बॉर्डर पट्ट्या पण आणलेल्या आहेत वेगवेगळ्या डिझाईनच्या. ह्यात तुम्हाला फक्त कलर भरून हे उचलायचं आहे स्टॅम्प सारखं, खाली रांगोळी तुम्हाला येते.
बरोबर, हां, स्टेन्सिल सारखं आपण.
हं, त्यात पण वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही तयार केलेले आहेत. हे तुम्हाला पन्नास रुपयाला एक आहे, ऐंशीला दोन आहेत.
हां, पन्नास एक ऐंशीला दोन.
म्हणजे कमीत कमी बजेटमध्ये तुम्ही काय वाण म्हणून देऊ शकता हे सर्व आमच्या स्टॉलवर तुम्हाला मिळणार आहे. लग्नामध्ये तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल किंवा रुखवत म्हणून काय द्यायचं असेल तर त्याही प्रकारच्या रांगोळ्या तुम्हाला ह्या स्टॉलवरती अवेलेबल होतील. तर आमचा स्टॉल नंबर एक आहे आणि दहा दिवस एक्झिबिशन आहे घंटाळी मैदानामध्ये, तर नक्की एकतीस तीस तारखेपर्यंत आहे.
तीस, एकतीस पर्यंत आहे ना? तीस तारखेपर्यंत आहे.
तर तुम्ही आमच्या स्टॉल नंबर आमचा एक आहे, तर आमच्या स्टॉलवरती या, भेट द्या आणि छान छान रांगोळ्या तुम्ही खरेदी करा.
ताई, ते पण हे पण दाखवा ना मॅग्नेट.
हे बघ, हे तुम्हाला हे सगळे मॅग्नेट्स आहेत, हे तुम्ही बघू शकता.
आणि ते पन्नासला आहे सरस.
वेगवेगळ्या म्हणजे स्वामी समर्थ, गजानन महाराज.
आपण एक कस्टमाइज करू घेऊ शकतो का?
कस्टमाइज तुम्हाला करून दिलं जाईल साईजमध्ये किंवा कलर्समध्ये तुम्हाला कस्टमाइज.
आणि काय ह्याचे रेंज आहे?
ही रेंज सगळी शंभर दीडशे ह्या रेंजमध्ये आहे ते सगळे.
हां.
आणि खालती येते तुम्हाला यामध्ये केळीचं पान वगैरे पाहायला मिळेल.
सगळे शंभरवाले आणि हे दीडशेवाले.
स्वामी समर्थांचं सुद्धा आहे, लक्ष्मी सरस्वतीचा आहे, अन्नपूर्णा मॅग्नेट आहे.
चैत्राचा फक्त दीडशे, बाकी
रुपीच्या रेंजमध्ये आहे सगळे.
फिफ्टी ना? हां.
ह्यात तुम्हाला बघा स्वामी समर्थाच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला मॅग्नेट्स मिळतील.
हो, प्रत्येक देवाचं पण आहे.
सरस्वती आहे, विठ्ठलाचा आहे, विष्णूचा आहे.
हां.
हवी आहे.
म्हणजे साऊथ इंडियनमध्ये जे विष्णूचं वा- चिन्ह आहे तर ते सुद्धा त्याच्यामध्ये तयार केलेलं आहे बघा.
हां, हां, हां.
श्रीचं सुद्धा आहे, कृष्णाचं आहे.
अरे वा, छान आहे. आणि ही एक फ्रेम दाखवा ताई, मस्त आहे ही.
त्यानंतर मग आता हा फ्रेम तुम्ही बघू शकता.
नाही, सुटे नाही. झेपे पण ना, झेपे पण कॅश पाचशे सुटे आहेत ते.
ही जी फ्रेम आहे ना, ही फ्रेम आम्ही कस्टमाइज करून देतो. तुमच्या नावाप्रमाणे तुमची जे काही डेट असेल मॅरेज अॅनिव्हर्सरी, ते तुम्हाला इथे फिलअप करून दिला जाईल.
सुटे द्या ना.
आपण हे कसंही कस्टमाइज करू शकतो.
कसंही तुम्ही सांगाल त्याप्रमाणे तुम्हाला बनवून देऊ शकतो आम्ही.
जर आपल्याला डोअरला पण लावायचं असेल तर तिथे आपण नाव, आडनाव असं टाकून घेऊ शकतो.
आता लग्नामध्ये तुम्हाला जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल, डेकोरेट म्हणून ठेवायचं, तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकता.
हां. कोणाचा गृहप्रवेश असेल त्याला पण आपण वेगळं तिथे डेट डेट ऐवजी आपण काहीतरी वेगळं सरनेम.
हो, तुम्ही देऊ शकता. हे चेंज करून तुम्ही देऊ शकता.
हां, छान आहे ही आयडिया, मस्त आहे, छान वाटतंय.
तुम्ही जसं सांगणार त्याप्रमाणे तुम्हाला फोटोज वगैरे आम्ही बनवून त्यात लावून देऊ.
हो हो हो. Thank you, धन्यवाद ताई.
अ, ठाण्याला चरईला शॉप आहे, शॉप नंबर एक आणि दोन. आता आपलं अजून एक्सटेंडेबल केलं आपण, शॉप मोठं केलेलं आहे. अ, चरईला ठाणे एकता सी एच एस म्हणून आहे, संपदा मेडिकलच्या बाजूला, तिथे आपलं शॉप आहे. सकाळी अकरा ते रात्री संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपलं शॉप चालू असतं, सातही दिवस. तुम्ही के सातही दिवस चालू असतं.
सातही दिवस असता. हां, म्हणजे काय प्रश्नच नाही.
त्यामुळे तुम्ही केव्हाही येऊ शकता आणि हे प्रोडक्ट्स तुम्हाला अवे अवेलेबल तिकडे तुम्हाला नक्की मिळून जाऊ शकतील.
ओके, thank you, धन्यवाद ताई वेळ दिल्याबद्दल.
Thank you very much. Thank you.
Thank you.